नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी एक वेगळी आणि हेल्दी रेसिपी घेऊन आले आहे, ब्रेड पकोडे. पण हे पकोडे तळलेले नाहीत आणि बटाटाही नाही. भरपूर भाज्यांचा वापर करून अगदी कमी तेलात हे चविष्ट आणि पौष्टिक पकोडे आपण बनवणार आहोत. आपण लहानपणी पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये ब्रेड पकोडे खाल्ले असतीलच ना? आता छान पाऊस पडत आहे, भजे खायची इच्छा तर होतेच, पण तेलकट नको असे वाटते. आजकाल सगळे हेल्दी खाण्याकडे बघत आहे, म्हणूनच आज मी घेऊन आले आहे हेल्दी ब्रेड पकोडे. मस्त गरमागरम पकोडे आणि सोबत गरमागरम मसाला चहा, रिमझिम बरसणारा पाऊस आणि आणखी काय पाहिजे? चला तर मग लगेच तयार करूया. त्यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. यासाठी मी ह्या दोन ब्रेड घेतले आहे. ह्या व्हाईट ब्रेड आहे. दोन चमचे या चमच्याने बेसन घेतले एका बाउलमध्ये. त्यामध्ये ओवा, हिंग, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. लहान मुलांसाठी बनवत असाल तर नाही घातले तरी चालेल. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने जिरे पूड, चिमूटभर हळद, थोडं थोडं पाणी घालून पातळसर बॅटर तयार करायचे. गरजेनुसार बेताने पाणी घालून सगळ्या गुठळ्या मोडून घेऊ. पातळसर बॅटर म्हणजे आपण तळलेल्या ब्रेड पकोड्यासाठी जसे बॅटर बनवतो तसेच बॅटर तयार करायचे आहे. छान स्मूथ बॅटर तयार झालेले आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही ही बघू शकता. यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊ. हे बॅटर आपल्याला एवढे पातळ पाहिजे. यामध्ये एक चमचा तीळ घालून घेऊ. तिळामुळे या पकोड्यांना चव छान येते. हे पकोडे मी नॉनस्टिक तव्यावर केलेले आहे. यासाठी तव्याला थोडं बॅटर लावून घेऊ. तेल किंवा तूप पण तुम्ही लावू शकता. बेसनामध्ये एक ब्रेड डीप करून घ्यायची आणि तव्यावर टाकायची. गॅस स्लो ठेवायचा. यावर किसलेले गाजर, टोमॅटोचे उभे काप, कांद्याचे उभे काप, किसलेला बीट आणि पनीर पसरवून घ्यायचं. सराट्याने हे सगळ्या भाज्या दाबून घ्यायच्या, ज्यामुळे ह्या ब्रेडला छान चिटकतील. आता हा पकोडा पलटून घेऊ आपण. वरून थोडं बटर लावायचं, नाही लावलं तरी चालते. थोडंसं मीठ आणि मिरेपूड घालून घ्यायची. एक पकोडा आपण आणखी बनवून घेऊ. यासाठी एक ब्रेड परत मी बेसनामध्ये डीप करून घेतली. यावर गाजर, टोमॅटो, कांदा, बीट, पनीर, दाबून घ्यायचं. वरून थोडं बटर किंवा तूप लावायचं आणि ब्रेड पकोडा छान खरपूस भाजून घ्यायचा. बघा, आपला ब्रेड पकोडा तयार आहे. हा तुम्ही एअर फ्रायरमध्ये किंवा सँडविच मेकरमध्ये करू शकता. यामध्ये बटाटे, शिमला मिरची, आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, चीज घालू शकता. पाहिलं ना किती सोपी आणि हेल्दी पकोडे बनवता येतात, तेही हेल्दी आणि चवदार. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपी पाहत राहा आणि पावसाचा आनंद घ्या. Description बघायला विसरू नका. आपल्या सगळ्यांची स्वयंपाकघरातील मैत्री अशीच राहू द्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.